राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या स्पर्श लॉजिंग बोर्डिंग फार्म हाऊसवर आज राधानगरी पोलिसांनी छापा टाकला. त्यामध्ये लॉज मालक आणि मॅनेजर यांना अटक केली, तर एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली आहे. दरम्यान दोघांना न्यायालयासमोर उभं केलं असता 5 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. राधानगरी तालुक्यात अशा प्रकारे अवैध व्यवसाय सुरू असतील तर नागरिकांनी त्याबाबत पोलिसांना माहिती द्यावी. त्याचप्रमाणे गांजा विक्री करणाऱ्यांबाबतही पोलिसांना कळवावं असं आवाहन पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील अवैध व्यवसायावर राधानगरी पोलिसांनी फास आवळलाय. तालुक्यातील गांजा, गुटखा, तीन पानी जुगार अड्डे, मटका याबरोबरच लॉज आणि फार्म हाऊसवर चालणाऱ्या अवैध व्यवसायावर गुन्हे दाखल करायला सुरुवात केली आहे. या अंतर्गत तुरंबे इथल्या स्पर्श लॉजिंग बोर्डिंग फार्म हाऊसवर राधानगरी पोलिसांनी छापा टाकला. त्यामध्ये एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली, तर लॉज मालक 35 वर्षीय शहाजी कुंभार आणि मॅनेजर श्रीधर पाटील या 55 वर्षीय व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयासमोर उभं केलं असता 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील लॉजवर असे अवैध व्यवसाय होत असतील तर ते रोखण्यासाठी नागरिकांनीही पोलिसांना सहकार्य करावं. त्याचप्रमाणे गांजा ओढणारा व्यक्ती सापडल्यास त्याची धिंड काढण्याचा निर्णय सरवडे ग्रामस्थांनी घेतलाय. त्याचं अनुकरण इतर गावांनी करावं असं आवाहन पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी केलंय.
या जिल्ह्यातील, या तालुक्यातील कायदा सुव्यवस्था उत्तम पद्धतीनं हाताळण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि माझी कळकळीची विनंती सर्व जनतेला आहे की या जनतेनं सुद्धा यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे स्वतःहून. सरवडेसारख्या गावानं काल गांजाबंदी म्हणजे गांजाबंदी होण्यासाठी एक धाडसी निर्णय घेतला की युवकांची त्यांनी धिंड काढायचा असा निर्णय घेतला गांजा पिणाऱ्या. तर अशा प्रकारे लोकांनी सुद्धा या सामूहिक जे आपलं जनजागरण आहे यामध्ये सामावं आणि एक आम्हाला चांगला आधार द्यावा. आम्ही कटिबद्ध आहोत तुमच्या कुठल्याही प्रकारच्या गोष्टींच्या अवैध व्यापारांशी, अवैध गोष्टींशी लढण्यासाठी, अवैध गोष्टीवर कारवाई करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
दरम्यान या कारवाईची माहिती मिळताच शाहूवाडी विभागीय पोलीस उपाधीक्षक आप्पासो पवार यांनी पोलीस ठाण्याला भेट देऊन माहिती घेतली आणि अवैध व्यावसायिकांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या.